संजय काका गवळी यांच्या दावणीतील मी तुम्हाला दावणीतील मामा विष्णापूरचे जे व्यापारी आहे त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोड्यांच्या व्यवहार वगैरे चालू आहे. हा बैलचे चालू आहे का व्यवहार वगैरे भाऊ? कुठला जोडीचा चालू आहे व्यवहार? ती जोडीचा चालू आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपले जे सुरेश काका गवळी आहे त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोडींच्या व्यवहार वगैरे सांगतोय, दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार. दाताला कसं आहे?
करतात नाही भाऊ.
दादाला करतात आहे का? गॅरंटी संपूर्ण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे मध्ये गंमत आलेली आहे. सुरेश काका गवळी आहे आपले मामलदे गावाचे. एकदम चांगली जोडी मित्रांनो. नेमाडी आहे का? असं आहे का? बघू शकता मित्रांनो, एकदम फुल करंटेड बैल जोडी आहे. हिच्या व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहार दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
पटा पटा पटा.
नहीं हुआ.
कसं होईल?
एक अकरा ना होतील भाऊ.
गड्डा गड्डा.
नहीं, गड्ढा नहीं हुआ.
काय करते हो?
हाँ, माल भी फिर गारंटी होती है ना दादा, लोचा नहीं ना अपने पास. लोचा वाला क्या है, पाँच हजार दस हजार कम से बेचता.
ले ले रे भाऊ, ले आना.
नहीं जमेगा दादा, एक कैसे पंचासी की बैल
आता नको सांगू रे. काय रे?
बरोबर सांगले. आता आता आम्ही विचारलं बी नाही त्या भावना,
आता साहेब बुचार बोलले जाऊ दे मग.
दादा, एक काम करा, थोड़ा
आता आता गैर आव गैर आव
आमले
थोड़ा तुम्ही
मला माहितीच आहे.
विचारलं बी नाही.
अजून हिसाब लायले
नाही नाही,
काय आपला सारखा राहिलं दलाला काय
तसं काही नाही.
आमले विचारलं बी नाही त्या
चल बोला. साडेपाच चालना देऊ.
नाही हो,
खटखट चढी गेला.
पंच्याऐंशी हजार. काय सांगू आधी आता काका सुरेश अरे एक पटाळे.
नाही भाव दादा.
काय दिला रे आता ते काय कोणतं
पंच्याऐंशी हजार रुपयाला मागितली गेलेली शेतकरी मित्रांनो ही जोड पाहू शकता तुम्ही. मार्केटमध्ये चालू आहे सौदा वगैरे हिच्या. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहे मित्रांनो.
काय अरे काय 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 अरे तुला आम्ही मी नाही पाहिला आज दे रे कैलास काका पुरते काय दे दे अच्छे घर में यार बैल गरीब पूरे है, उसका भी कोई नहीं है, उसके पर खेले थोड़ा सा लोगों
दादा, एक बात ध्यान रखना, तेरे हाथ से कभी व्यवहार में मेरे कहीं कचरा हो लगा तो बोलना मत.
हाँ, कचरा नहीं होए, कचरा नहीं होए, मैं क्या बोला.
हाँ
बघा मित्रांनो, एकदम फुल करंटेड बैल जोडी मित्रांनो. मागताय सुरेश काका जोडीला? कितीपर्यंत मागताय?
नव्वद ना माग मागितले हो, नव्वद.
नव्वद हजारपर्यंत मागताय का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडला नव्वद हजार रुपयेपर्यंत मागितली गेलेली आहे. जोड चांगली आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. आपले विष्णापूरचे सुरेश काका गवळी यांच्या दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो. जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. हमेशा त्यांच्याकडे गॅरंटेड बैलजोडे असतात आणि तालुक्यातील व्यापारी आहे मित्रांनो ते.
काय जरा होतील का?
बघा मित्रांनो, लगेच सौदेबाजी, शेतकरी लगेच जोडीसाठी आलेले आहे.
नाही हो, नाही
बारे बैल
तुम्ही ना पाच.
किती जोडे आहे आज आपल्याकडे? पाच जोडे आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सुरेश काका गवळी यांच्या दावणीला आज पाच बैल जोडे आणलेले आणि गॅरंटेड बैल जोडे आहे. तर याची किंमत काय मग फायनल द्यायची?
फायनल द्यायची पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपयाला देऊन टाकू शेतकरी जर आपल्याला जर व्यवस्थित करून गेलं तर. मित्रांनो बघू शकता तुम्ही नव्वद हजार रुपयाला जोड मागितलेली आहे, फक्त पाच हजार रुपयासाठी जोड राहून गेलेली आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही जोड बघू शकता, एक रिंगी एक शिंगी जोड आहे मित्रांनो. माळवी आहे का? माळवी जातीची बैल जोडी मित्रांनो. दाताला किती आहे? सहा सहा आहे का? दाताला करदात आहे का? बघू शकता मित्रांनो. नाव सांगा बरं तुमचं, मोबाईल नंबर द्या विशाल भाऊ.
विशाल अशोक धनगर. त्र्याण्णव सव्वीस सत्तावन्न त्र्याण्णव त्र्याहत्तर.
त्र्याण्णव सव्वीस सत्तावन्न त्र्याण्णव त्र्याहत्तर. मित्रांनो जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर विशाल भाऊ गवळी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जोड चांगली आहे मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलेली एकदम खात्रीची जोड आहे मित्रांनो. बघू शकता व्यवहारमध्ये गंमत आहे.
काय सांगाल बोलून?
मी एक एक कोण सांगेल?
काय सांगितले? एक पन्नास द्या दादा. काय ऐंशीचे आणि एकचे बैल नाही काका.
कसे दाताला आहे जोडी दादा?
करदा ते दादा.
दाताला करदात आहे का? गॅरंटी आहे संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी, दोघी साईडच्या गॅरंटी मालक आम्ही बसलेले.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जोड माळवी जातीची संपूर्ण गॅरंटी भेटेल, दोघी साईडची गॅरंटी देता मित्रांनो. एकदम मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. खरेदीसाठी तर एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. काय किंमत आहे मग याची?
एक एक्कावन्न.
एक लाख एक्कावन्न हजार. मागितलं कोणी मार्केटला?
मग मागे एक दहा एकवीस पर्यंत.
कितीपर्यंत मागताय दादा? एक लाख दहा एक लाख वीस हजारपर्यंत मागताय. तर आपली अपेक्षा कितीपर्यंत राहील मग?
एक चाळीस पर्यंत.
एक चाळीसपर्यंत मागितलं तर शेतकऱ्यांना देऊन देऊ. नाव सांगा बरं तुमचं.
करून गवडी.
सांग ना.
वरुण गवडी.
परवीन भाऊ गवडे, सुरेश काका त्यांची दावणीतील बैलजोडी आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर एकदम चांगल्या क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. एक लाख आपले पन्नास हजार रुपये किंमत सांगायची आहे, एक लाख चाळीसला त्यांना फायनल द्यायची आहे. बघू शकता तुम्ही एक लाख वीस हजारपर्यंत जोडला मागितली गेलेली एक खात्रीची जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे. दाताला करदात आहे का? दाताला करदात आहे. गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे म्हणजे दोघं साईडला एकदम क्लिअर चालू आहे म्हणजे मारक्या बस्या पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही.
क्लिअर, दोघं साईड क्लिअर.
तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर सुरेश काका गवडी व प्रवीण भाऊ गवडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर जोडी वगैरे तुम्हाला भेटू शकते. तसं त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊन घेऊ बघू शकता तुम्ही. प्रवीण दादा मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
मोबाईल नंबर दे
प्रवीण दादा मोबाईल नंबर.
माझा चौऱ्याऐंशी एकोणसाठ छप्पन चौदा अठ्ठावन्न.
हां, तर मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्रवीण दादा गवडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. आणि तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सबस्क्राईब शेअर करा विसरू नका. ही पण आपली जागा प्रवीण दादा असं आहे का?
हो हो.
हिचे काय रेट आहे मग ही साईजची जोडच्या?
सांगायचे एक पस्तीस आहे.
एक लाख पस्तीस सांगायचे ही जोडचे.
हां हां आता करतात ते
दाताला कशी आहे? दाताला करता ते घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग?
तुमच्याकडे.
असं आहे का? नाही कमी जास्त करून टाकू म्हणजे.
मग मग चॅनल तर्फे आले तर दहा हजार कमी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चॅनलतर्फे जर आले तर दहा एक हजार रुपये कमी करून टाकू म्हणजे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गॅरंटीची बैल जोडी आहे, खात्रीची जोडी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि तो सिंगल आहे का एक पर्यंत दादा?
हो सिंगल आहे तो.
असं आहे का? सिंगल कितीपर्यंत काय किंमत आहे मग याची?
त्याची सांगायची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट सांगायची आहे. दाताला कसा आहे?
दात दाताला चार दात आहे. याची पण गॅरंटी भेटेल संपूर्ण?
सगळी गॅरंटी त्याची बी, सगळी सगळी.
मारक्या बशा पड्याची संपूर्ण मालक तुम्ही. तर होऊन जाईल कमी जास्त व्यवहारमध्ये.
मग होऊन जाणार ना.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. खरेदी करण्यासाठी एक वेळेस तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. एकदम गॅरंटेड बैलजोडी आलेले असते मित्रांनो त्यांच्याकडे. पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगले, एक रिंग एक शिंगी जोड आहे मित्रांनो. त्यांच्याकडे हमेशा बैलजोडी असतात मित्रांनो. जर तुम्हाला म्हणजे खरेदी विक्री करायची असेल तर त्यांना एक वेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. काय किंमत दादा याची सिंगलची?
कितनी? एक बीस.
हे सिंगलची?
सिंगल से पासष्ट हजार.
हां, पासष्ट हजार आहे का? दाताला कसा आहे तो?
चांगला आहे.
दाताला पूर्ण आहे का?
हा, पूर्ण आहे.
असं आहे का? ती जोडची काय वाईट जोडचं?
इसने एक एक बीस है.
एक लाख वीस सांगायची आहे का?
हा, व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठले राहणार आहे?
कृष्णापूर, परवीन गवडी.
विष्णापूरचे आहे का?
परवीन गवडी.
परवीन गवडी आहे का नाव तुमचं?
हा
तर मित्रांनो, बघू शकता, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची. दाताला करदात आहे का?
हा, करतात मग गॅरंटी गॅरंटी.
गॅरंटी भेटेल संपूर्ण? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, संपूर्ण गॅरंटी देत आहे शेतकरी. ते नाव सांगा तुमचे. प्रवीण गवडी. मोबाईल नंबर आहे का?
तुझी नाही ना आपला.
असं आहे का? प्रवीण म्हणून त्यांची आहे का ती बैल जोडी?
हा हा हा.
ठीक आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोडीचा व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवलेला आहे. खरेदीसाठी संपर्क करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.